अध्ययन निष्पत्ती शून्य सहा शून्य एक शून्य पाच. भिन्न वेळी आणि भिन्न विषयासंबंधी इतरांनी सांगितलेल्या गोष्टी समजून घेतात, स्वतःच्या भाषेत सांगतात. इयत्ता सहावी, विषय मराठी, पाठ सातवा, आपले परमवीर. फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखा. एक शून्य आठ सात सात F P P V C, squadron number अठरा, the flying bullets. चौदा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी शत्रूची सहा सेबर जेट विमाने श्रीनगर हवाई क्षेत्राकडे हल्ला करण्यासाठी झेपावली. तेथे नियुक्तीवर असणारे फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखा सावध होतेच, पण धावपट्टीवर अचानक उडलेल्या धुराळ्यामुळे त्यांना उड्डाण करता येईना. धावपट्टी थोडी दिसू लागेपर्यंत शत्रूची विमाने माथ्यावर अगदी खालून घोंगावू लागली होती. गोळ्यांच्या फैरी झाडत होती. तरीही प्राणांची पर्वा न करता फ्लाइंग ऑफिसर सेखाचे नॅट विमान क्षणार्धात वर झेपावले. त्यांनी हल्लेखोर सेबरजेट विमानांचा प्रतिकार जोमाने सुरू केला. पाहता पाहता दोन विमानांचा त्यांनी अचूक वेध घेतला. जमिनीपासून फार थोड्या उंचीवर शत्रूच्या अधिक शक्तिशाली विमानांनी वेढले असताना निकराची लढाई त्यांनी चालूच ठेवली. शत्रू संख्येने जास्त होते, पण त्यांच्या या धाडसी हल्ल्याला पाठ दाखवून ते पळून गेले. श्रीनगर शहर आणि हवाई क्षेत्र बचावले. परंतु हाय, या भीषण युद्धात फ्लाइंग ऑफिसर सेखाचे विमानही कोसळले आणि त्यांनी आपले प्राण गमावले. फ्लाइंग ऑफिसर सेखांना मृत्यू प्रत्यक्ष समोर दिसत होता, मात्र त्याही परिस्थितीत कमालीचे उड्डाण कौशल्य वापरून प्रचंड निर्धाराने ते शत्रूला सामोरे गेले. कर्तव्य म्हणून नव्हे तर सा असामान्य धैर्याने ते लढले. परमवीर फ्लाइंग ऑफिसर सेखा यांना सलाम. देशसेवेसाठी प्राणांचे मोल देणाऱ्या या परमवीर चक्रधारकांची माहिती W W W dot Paramvir Chakra dot com या इंटरनेट स्तरावर जरूर वाचा. हे परमवीर विविध जाती धर्माचे आहेत असे तुम्हाला दिसेल. पाहूया माहिती परमवीर चक्राची. परमवीर चक्र पदक दिसायला अगदी साधे आहे. कांस्य धातूपासून बनवलेले, छोट्या आडव्या दांडीवर सहज फिरेल असे. गडद जांभळी कापडी पट्टी हे त्याचे वैशिष्ट्य. पदकाच्या दर्शनी बाजूला मधोमध भारताचे राष्ट्रीय बोधचिन्ह आहे. पदकाच्या मागच्या बाजूला परमवीर चक्र हे शब्द इंग्रजी आणि हिंदीत कोल गोलाकार कोरलेले आहेत. त्यांच्यामध्ये दोन कमलपुष्पे आहेत. परमवीर चक्र पदकाचं डिझाईन सावित्रीबाई खानोलकर यांनी तयार केलं. त्या मूळच्या युरोपियन, परंतु भारतीय सेनेतील एक अधिकारी विक्रम खानोलकर यांच्याशी विवाह करून त्या भारतात आल्या. या देशावर त्यांचे प्रचंड प्रेम. त्यांनी भारतीय नागरिकत्व तर घेतलेच, शिवाय भारतातील कला परंपरांचाही खूप अभ्यास केला. मराठी, संस्कृत, हिंदी या भाषा त्या अस्खलित बोलत असत. एकवीस महान परमवीर. Major Somnath Sharma, Lance Naik Karam Singh, second lieutenant Ram Raghoba Rane, Naik Jadunath Singh, company Havaldar major Piru, captain Gurbachan Singh Salaria, major Dhan Singh Thapa, Subedar Joginder Singh, major Shaitan Singh, company quarter master Havaldar Abdul Hamid, lieutenant colonel Ardeshir Pursorji Tarapore, lance Naik Albert Ekka, second lieutenant Arun Kshetrapal, major Hoshiyar Singh, Naib Subedar Bana Singh, major Ramaswamy Parameswaran, lieutenant Manoj Kumar Pandey, grenadier Yogendra Singh Yadav, rifleman Sanjay Kumar, captain Vikram Batra, flying officer Nirmaljit Sekhon. पाठात आपण माहिती बघितलीच. वाचा. आपल्या जखमा आणि प्राणांतिक वेदनांची पर्वा न बाळगता परमवीरांनी शत्रूचे दोन हात कसे केले यांच्या प्रेरक स्फूर्तिदायक हकीकती जरूर मिळवा आणि वाचा. स्वाध्याय. प्रश्न पहिला, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सिंग सेखा धावत का होते? दुसरं, फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखांना उड्डाण करण्यात कोणती अडचण होती? तिसरं, निर्मलजीत सेखांनी निकराची लढाई चालू का ठेवली? चौथं, निर्मलजीत सेखांनी श्रीनगर शहर आणि हवाई क्षेत्राचा बचाव कसा केला?